आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
सांगली जिल्ह्यात मनसेला जोरदार धक्का,अनेक पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. सांगली जिल्हा उपाध्यक्ष धनंजय शिंदे यांचा राजीनामा. rajthakare यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाला मोठा धक्का बसला असून सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा पक्षाचे अध्यक्ष rajthakare यांच्याकडे पाठविला आहे. राजीनामा देणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाण्याची तयारी केलेली आहे अशी चर्चा सुरू आहे. मनसेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष धनंजय शिंदे यांच्या समर्थक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. मनसेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष धनंजय शिंदे, कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष कुमार जाधव, कवठे महांकाळ तालुका उपाध्यक्ष अधिकराव पोळ, तालुका सचिव सचिन गायकवाड, शहर अध्यक्ष अक्षय तेली, मनसेचे विद्यार्थी सेनेचे कवठे महांकाळ तालुका उपाध्यक्ष महेश साबळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण होते. काही निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये मनसेचे संस्थापक अध्यक्ष rajthakare यांनी पदाधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष केले. काही दिवसांपूर्वी लोकसभा व विधानसभा निवडणुका पार पडल्या. या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये rajthakare यांनी स्वतः लक्ष घालणे गरजेचे होते. विधानसभा निवडणूक पक्षाच्या उमेदवारांनी स्वबळावर लढवलेली होती. या निवडणुकीमध्ये पक्षाचे अध्यक्ष rajthakare यांनी लक्ष देऊन विधानसभा निवडणुकीसाठी प्रचारासाठी वेळ देणे गरजेचे होते, परंतु तसे झालेच नाही. पक्षाचे एकही वरिष्ठ नेते विधानसभा निवडणुकीत आले नाहीत अथवा सहकार्य केले नाही. त्यामुळे पक्षाच्या उमेदवारांचा दारुण पराभव झाला. यांसह अनेक कारणामुळे पदाधिकारी नाराज होते. त्याचे रूपांतर राजीनामा देऊन इतर पक्षामध्ये जाण्यामध्ये झाले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.